पण विजय केव्हा प्राप्त होईल? ज्यावेळेस लातूरचा चेहरा मोहरा याच्यापेक्षा अधिक चांगला कसा करता येईल हा निर्णय ज्यावेळेस आपण घेऊ, ज्यावेळेस लोकांना सांगायची गरज पडणार नाही, विजयाचा संकल्प आपल्याला घ्यायची गरज पडणार नाही, लोकच आपल्याला विजय प्राप्त करून देतील, अशा प्रकारची लोकांची मानसिकता आज नक्की आहे. फक्त लोकांपर्यंत निर्णय पोहोचवता आले पाहिजेत, लोकांपर्यंत प्रत्येक निर्णयाचे विश्लेषण करता आलं पाहिजे. आणि हे काम कोणी केलंय? तर मोदी साहेबांनी केलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलंय, रमेशबाबू कराडांनी केलंय, अभिमन्यू पवारांनी केलंय आणि आमच्या बसवराज पाटील आणि कव्हेकर या सगळ्यांनी मिळून लातूरमध्ये जो जल्लोष घडवला आहे ते कामाच्या माध्यमातून केलेला आहे, हे सांगण्याची गरज आहे. आणि मित्र, मला खात्री, मी अधिक वेळ मी घेणार नाही, कारण की उशीर झाला याची मला जाणीव आहे. परंतु एवढा सुंदर कार्यक्रम, रमेश अप्पा, ही आपलं बँक बॅलन्स आहे, वोट बॅलन्स आहे, म्हणजे ही आपल्यावर असलेली जनतेचं नितांत प्रेम आहे. ज्या ज्या वेळेस लातूरवाल्यांना नांदेडची आठवण जास्त येते, पण ज्या ज्या वेळेस तुम्ही मला आठवण कराल त्या त्या वेळेस तुमच्यासाठी, भाजपासाठी लातूरमध्ये अशोक चव्हाण सदैव उपलब्ध आहेत, हे मी आज सांगतो.